नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अंतरवाली सराटी एक छोटंसं गाव, पण त्या गावाचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात देशभरापर्यंत पोहोचवण्याचं काम मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. परंतु आता त्याच गावातून मनोज जरांगे पाटील यांना आता विरोध होत आहे. हा विरोध का होत आहे, याच्या पाठीमागे काही राजकारण आहे का, आणखी काही कारण आहे, तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाने ज्या अंतरवाली सराटीतून राज्यभरात वणवा पेटवला, त्याच गावातील शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी चक्क जरांगे पाटील यांच्या बेमुदत उपोषणाला आता विरोध दर्शवला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी येथील बेमुदत उपोषणाला परवानगी नाकारावी अशी मागणी करणारे एक निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेलं आहे. गावकऱ्यांच्या भूमिकेनं आता एक खळबळ उडाली असून उद्याच्या उपोषणाची संपूर्ण तयारी झाल्यानंतर अचानक गावकऱ्यांनीच आता याला विरोध केल्यामुळे पुढे काय होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. जिल्हा प्रशासनाने उपोषणाला परवानगी देऊ नये, गावात आणि परिसरात जातीय सलोखा बिघडत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. अंतरवाली सराटी गावच्या उपसरपंचासह पाच ग्रामपंचायत सदस्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या गावातील उपोषणाला उघडपणे विरोध दर्शवला आहे. याबाबतचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले असून या निवेदनावर सत्तर गावकऱ्यांच्या सह्यासुद्धा आहेत. गावकऱ्यांच्या या विरोधानंतर मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून जन आक्रोश आंदोलन सुरू केलं होतं. अंतरवाली सराटी या छोट्याशा गावातून सुरू झालेला मराठा आरक्षणाचा लढा जिल्हा, मराठवाडा, राज्य पातळीवर पोहोचला. गेल्या सहा आठ महिन्यात या गावाने मुख्यमंत्री, खासदार, आमदार, केंद्रीय मंत्री, राज्यमंत्री अशा सगळ्याच राजकीय पक्षांच्या गाड्यांचा धुराळासुद्धा पाहिला. मुंबईच्या वेशीवर मराठा आरक्षण आंदोलनाचा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो मोर्चा झाला होता त्याची दखल अख्ख्या देशानं घेतली असं म्हणायला काही हरकत नाही. जरांगे पाटील यांच्या या लढ्याला यशसुद्धा आलं होतं. स्वतः मुख्यमंत्र्यांनी वाशी येथे मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्याचं पत्र जरांगे पाटील यांच्या हातात दिलं होतं. परंतु त्यानंतर अंमलबजावणी लांबली. राज्य सरकारनं महाराष्ट्रात मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षणसुद्धा जाहीर केलं होतं. तेव्हापासून मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणूक संपल्यानंतर म्हणजेच चार जूनपासून अंतरवाली सराटी येथे बेमुदत उपोषणाची घोषणा केली होती. त्यासाठी सगळी तयारीसुद्धा आता पूर्ण झाली होती. मोठा मंडपसुद्धा टाकण्यात आला होता. परंतु आता अंतरवाली सराटीतील गावकऱ्यांनी या उपोषणाला विरोध दर्शवल्यामुळे आता यानंतर मनोज जरांगे पाटील काय पाऊल उचलतात याकडे राज्य सरकार तसेच राज्यातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांना ऐनवेळी होणारा हा जो विरोध आहे हा विरोध का होत असेल किंवा याच्या पाठीमागे काही कारण आहे का? याच्या पाठीमागे काही राजकीय षडयंत्र आहे का? का आणखीन काही गोष्टी आहेत का? जरांगे पाटील आता त्यांचा प्रभाव आता कमी होत चाललेला आहे. आपल्या काय भावना आहेत, आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. धन्यवाद.